नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या अश्विनीस किचनमध्ये. आज आपण इथे तिळाची खुसखुशीत अशी करंजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. मी इथे तुम्हाला दाखवले की कशी पटकन त्याच्यामध्ये बोट जाऊन व्यवस्थित फुटत आहे. ही जर तुम्ही तोंडात टाकली तर पटकन विरघळेल अशी एवढी सॉफ्ट आणि अगदी खुसखुशीत झाली आहे. चला कशी बनवायची ते पाहूया. त्याच्यासाठी एका ताटामध्ये 1.5 कप मैदा घ्या. या मैद्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घ्या. मीठ व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 4 चमचे तुपाचे कडकडीत असे मोहन आपल्याला याच्यावरती घालायचे आहे. आता इथे तुम्ही तुपाऐवजी तेल वापरले तरीही चालेल, पण मी इथे सांगेल की शक्यतो तुम्ही तुपच वापरा. तुपामुळे आपली करंजी जास्त खुसखुशीत होते आणि खायलाही टेस्ट चांगली येते. आता इथे मी सुरुवातीला चमच्याने हलवले, हाताला चटका बसू नये म्हणून. आता इथे थोडे थंड झाल्यानंतर मी हाताने चोळून चोळून घेणार आहे. आता इथे तुम्हाला तुपाची मोहन पिठात टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी चांगले चोळून घ्यायचे आहे, कारण याच्यामुळे आपले जे हे सारणवरचे आहे ते व्यवस्थित बनवून तयार होणार आहे. जेवढे तुम्ही ह्याला व्यवस्थित चोळून घेताल ना तेवढे याचे मोहन जे तुपाचे या पिठाला व्यवस्थित लागेल, त्यामुळे आपली करंजी आणखी खुसखुशीत होईल. त्यामुळे ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. आता मी तुम्हाला इथे दाखवते की पीठ किती व्यवस्थित असे झाले आहे. एक गोळा तयार होतो, अशी व्यवस्थित ह्याला मोहन बसले आहे. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी करून मळायचे आहे. इथे लक्षात राहू द्या की आपल्याला पाणी एकदम कमी लागणार आहे, त्यामुळे तुम्ही थोडे थोडे करूनच मळून घ्या, कारण तुम्ही जास्त पाणी वापरताल तर पीठ पातळ होईल. कारण आपल्याला पीठ इथे पातळही नको आहे आणि घट्टही नको आहे, मीडियम असे पाहिजे. आता थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित मळून घ्या. तूप असल्यामुळे ते हाताला चिटकत पण नाही, व्यवस्थित असे मळून तयार होते. आता इथे तुम्हाला मी दाखवते, छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता हा गोळा आपल्याला भिजण्यासाठी 2-3 तासासाठी ठेवायचा आहे. त्याच्यासाठी एका वाटीमध्ये त्याला ठेवून झाकण ठेवून 2 तासासाठी भिजायला सोडून द्या. तोपर्यंत पुढची प्रोसेस पाहूया. त्याच्यासाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये 1 कप तीळ टाकून घेतले आहेत. आता इथे तुम्ही गावरान तीळ वापरा, त्यामुळे करंजी छान टेस्टी बनते. इथे माझ्याकडे गावरान तिळाबरोबर मी पॉलिशचे तीळ पण थोडे टाकले होते. आता तुम्ही म्हणसाल की तीळ भाजलेले कसे ओळखायचे, बारीक गॅसवर याला भाजा, खमंग असा याचा वास येतो, कारण गावरान तीळ हे ब्राऊन असतात, त्यामुळे भाजलेलं ओळखायला जरा थोडं मुश्किल होते. पण ह्याचा वास हा सुगंध आला की समजायचे, हातात घेतल्यानंतर ना हलके जर लागत असेल तर समजायचे हे पटकन भाजलेले आहेत. आता याला व्यवस्थित मी तुम्हाला दाखवते, खरपूस असे भाजून तयार झाले आहेत. आता हे थंड झाल्यानंतर ना ह्याला एका मिक्सर जारमध्ये आपण काढून घेऊया. आता इथे आपण 1 कप तीळ घेतले होते, तर आपल्याला इथे 1 कप गूळ घ्यायचा आहे. तुम्ही कमी गूळ खात असाल तर थोडी कमी गूळ घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये थोडी विलायची टाकून घेतली, याला मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेतले, म्हणजेच इथे ओबडधोबड घेतले आहे फिरवून, त्यामुळे जरा थोडा कुट्टासा असाच घ्यायचा आहे. हे करंजीमध्ये व्यवस्थित बसतो.
आता ह्याला एका साईडला काढून ठेवूया. एका छोट्या वाटीमध्ये इथे 4 चमचे तूप घ्यायचे आहे. तूप हे तुम्ही घट्टच वापरा, पातळ वापरू नका, का तर आपल्याला याचे एकदम क्रीमी टेक्स्चर बनवायचे आहे. त्याच्यामुळं असे तूप तुम्ही 4 चमचे घ्या. त्याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाका. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचे पीठ टाकले तरी चालेल. आता याला चांगले फेटून घ्यायचे आहे. तुम्हाला 4 ते 5 मिनटं लागतात ह्याला फेटायला. एकसारखे तुम्ही व्यवस्थित ह्याला चांगले चांगले फेटून घ्या, जोपर्यंत हे एकदम क्रीमी होत नाही. आता सुरुवातीला ही पिवळे दिसत होते, तुम्ही पाहू शकता की आता त्याचे कलरसुद्धा थोडा चेंज झालेला आहे. आता ह्याला आपल्याला एकदम आणखी क्रीमी झालेलं नाही आहे, आणखी थोड्या वेळ हलवून बघूया. थोड्या वेळाने मी इथे तुम्हाला दाखवते की किती छान असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता पाहू शकता किती छान असे क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता याला साईडला ठेवून देऊया. आता इथे आपला गोळा व्यवस्थित भिजला आहे का नाही ती चेक करूया. आता इथे आपला गोळा पण व्यवस्थित भिजवून तयार झालेला आहे, म्हणजेच पीठ. तर आता ह्याला एकदा हलक्या हाताने चांगले मळून घेऊया. आता या 1.5 कप मैद्याचे आपल्याला 4 लाटून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी इथे मी 4 याचे गोळे काढून घेते. आता हे गोळे आपल्याला व्यवस्थित लांब अशा चपातीच्या आकारामध्ये लाट्या लाटून घ्यायच्या आहेत, कारण आपण ही क्रीमी टेक्स्चर बनवली आहे ती त्याच्यावरती लावणार आहे. त्यामुळे आपली करंजी एकदम खुसखुशीत होती, तोंडात टाकताच पटकन विरघळती आणि खायला पण खूप छान वाटते. त्यामुळे आपली करंजी बनवून परफेक्ट होती. त्याच्यासाठी इथे 4 गोळे बनवून घेतले. आता बाकीचे गोळे झाकून ठेवा, म्हणजे हे वातडणार किंवा खरपसणार नाही आहेत. आणि पहिली जी गोळा घेतला होता त्याची एक चांगली मोठी लांब लचक अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता ह्याला लाटताना काय होते की मैदा असल्यामुळं पटकन आकसून आणखी बारीक होते उचलल्यावरती, त्यामुळं लाटायला थोडे अवघड वाटते, पण तुम्ही लाटून घ्या. इथे तेलाची बिलकुल गरज पडत नाही, कारण आपण पिठामध्ये तूप वापरलेले होते, त्यामुळे बिगर पिठाची आपण करंजी बनवत आहे. कुठेही मी लाटताना काही करताना बिलकुल पिठाचा वापर केला नाही. आता एक पारी लाटल्यानंतर एका डिशमध्ये काढून घेतली आणि आता ह्याच्यावरती एक सुती कपडा तुम्ही टाकून घ्या, म्हणजे कसे की ते हडकणार वगैरे नाही हवा लागल्यावरती. आता दुसरी पारी चांगली मोठी लांब लचक अशी लाटून घेऊया आणि ही पण सेम तीच तशीच लाटायची आहे. म्हणून सेम प्रकारामध्ये 4 मी याच्यातून गोल करून घेतले होते की आपल्या पूर्ण चारही पाऱ्या व्यवस्थित एकसारख्या आकारामध्ये लाटून व्हावेत. आता इथे दुसरी पण लाटून झालेली आहे, मी तुम्हाला हातामध्ये उचलून दाखवत आहे, व्यवस्थित लाटून झालेली आहे. आता हिला पण त्याच ताटावरती टाकून घेऊया. आता इथे सगळ्या लाटून झालेल्या आहेत. मी पहिली पारी इथं पळपूटवरती टाकून घेतली, त्याच्यावरती ही बनवलेली क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम आपल्याला चमच्याने अशी व्यवस्थित लावून घेतली आहे मी इथं, अशीच तुम्ही लावून घ्या. जेवढी तुम्ही व्यवस्थित असं लावून घेताल ना तेवढे आपल्या करंजीला खुसखुशीतपणा येतो आणि लेअरसुद्धा तेवढेच आतून सुटतात, त्यामुळेच ती सॉफ्ट बनती आणि खुसखुशीत बनती. आता हे लावून झाल्यानंतर मी याच्यावर दुसरी पारी ठेवत आहे. दुसरी पारी बघा तुम्हाला मी इथं दाखवते की कशी परफेक्ट अशी बसलेली आहे. आता ह्यालाही वरनं क्रीम लावून घ्यायची आहे आणि नंतरनं आपल्याला ह्याच्यावरती आणखी दुसरी ठेवायची आहे पारी. असे करून जेवढ्या पाऱ्या बनवल्या होत्या, तुम्ही जर पीठ जास्त मळत असाल, जास्त पाऱ्या बनवल्या असतील, सेम प्रोसेस करायची आहे. एक पारी टाकली की त्याच्यावरती हे पीठ लावायचे, नंतर दुसरी पारी टाकायची. असे तुम्हाला जेवढ्या लाटलेल्या होतील तेवढे करा. इथे तुम्ही पारीचा आकार छोटा केला तरीही चालेल.
आता असे करून मी इथे चारी पाऱ्या याच्यावरती टाकून घेणार आहे आणि वरून ही क्रीम लावून घेणार आहे. आता हे क्रीम तूप असल्यामुळं आपल्याला का नाही कुठेही पिठीची वापर करायची गरज पडत नाही आहे, त्याच्यामुळं का नाही तुम्ही असे व्यवस्थित लावून घ्या. आता इथे चारी पाऱ्यांना व्यवस्थित लावून झाल्यानंतरनं मी वरच्या शेवटच्या पारीलासुद्धा वरनं व्यवस्थित लावलेले आहे आणि त्याच्यावरून आणखी एक पारी टाकली आणि ही व्यवस्थित पूर्ण दाबून घेतली. आता याच्यावरती मी लाटण्याने व्यवस्थित फिरवून आणखी ह्याला मी लांब करणार आहे. याच्यामुळे काय होते, आतमध्ये जे टेक्स्चर आपण लावलेले आहे ते चारी पाऱ्यांना व्यवस्थित परफेक्टली लागते आणि त्याच्यामुळं आपली पारी एकदम खुसखुशीत होती. आता ह्याला व्यवस्थित लांब लचक अशी लाटून घ्यायची आहे. लाटल्यानंतर ह्या पारीच्या वरनं आणखी आपण हे टेक्स्चर लावून घेणार आहे, म्हणजेच हे क्रीम लावून घेतल्यानंतर आपण याचा का नाही गोल सर्कलमध्ये याला फिरवणार आहे. पण त्याच्या अगोदर ह्याला व्यवस्थित लावून घ्या. पण लक्षात राहू द्या, इथे आपल्याला जास्त प्रमाणामध्ये लावायचे नाही, लावले तर पूर्ण आपल्या हाताला वगैरे किंवा लाटीला वगैरे सगळं लागेल खाली, त्याच्यामुळे इथे थोडेच लावून घ्या. लावल्यानंतरनं याला आपल्याला गोल सर्कलमध्ये असे धुंबडून घ्यायचे आहे आणि याचा एक गोल व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. आता इथं व्यवस्थित असा दाबून आणि जास्त परफेक्टली टाईटली आपल्याला इथं गोल घ्यायचा आहे. तुम्ही इथे सेल करू नका, टाईटली करून घ्या, म्हणजे इझिली आपल्याला असा गोल सर्कल फिरवायला सोपा जाईल. आता इथे माझे पळपूट छोटे वाटले त्याच्यामुळे मी इथे चेंज केलेले आहे. मी इथे तुम्हाला दाखवते की मी इथे चेंज केलेले होते आणि आता इथं कटरवरती मी ह्याला व्यवस्थित लांब करून घेत आहे. हाताने तुम्ही अशा प्रकारे लांब केले ना तो आणखी लांबतच जाते. आता जेवढी तुम्हाला लारी कट करायची आहे ना तेवढे तुम्ही ह्याला लांब करत जावा. आता याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेते, जेवढे आपल्याला लाटायचे आहेत तेवढे असे तुकडे करून घ्या. आणि हे तुकडे केल्यानंतर ना आपल्याला एका बाउलमध्ये ठेवायचे आहेत, कारण जर तुम्ही असे ओपन ठेवले तर त्याला हवा लागली परत लाटताना ते व्यवस्थित लाटले जाणार नाही आहेत आणि करंजीला जेव्हा तुम्ही चिटकवताना तेव्हा ती व्यवस्थित चिटकली जाणार नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे पूर्ण एका बाउलमध्ये टाकून त्याच्यावरती एक झाकण ठेवायचे आहे. जसे तुम्हाला लागेल पारी लाटण्यासाठी तसं तुम्ही एक एक त्याच्यामधून काढून घ्या. अशा प्रकारे तुम्ही केले तर तुमच्या करंज्या व्यवस्थित बनवून तयार होतील. आता इथे आपण पारे लाटायला घेऊया. मी तुम्हाला इथे जसे दाखवले तशी ठेवायची, हाताने थोडीशी तिरपी अशी प्रेस करायची आणि नंतर ह्याला व्यवस्थित लाटून घ्यायची. आता इथे लक्षात राहू द्या की तुम्हाला का नाही तुमच्या करंज्या किती मोठ्या बनवायच्या आहेत तेवढी तुम्ही इथे पारी कट करून घेताना व्यवस्थित कट करून घ्या. आणि लक्षात राहू द्या, तुम्हाला जर जास्त लेयर सोडायचे असतील ना तर ही पारी लाटताना थोडी जाड ठेवा. पण मी इथे मला लेयर नाही आहे तर मला खुसखुशीत बनवायची आहे आणि मला पारी ही पातळच लाटायची आहे, त्याच्यामुळे मी पातळ लाटून घेत आहे. पण तुम्हाला जर लेयर सोडायचे असतील, तुम्हाला वरनं अशा सर्कलमध्ये लेयर पाडायचे असतील तर ही पारी सेम अशीच प्रोसेस करा. फक्त एवढं करा की पारी थोडी जाड लाटा, त्याच्यामुळं ना तुम्ही जेव्हा तळायला करंजी घेताल ना तेव्हा ना त्याच्या अशा गोल सर्कलमध्ये फिरणाऱ्या लेयर सुटतील.
पण मला इथं लेअर नको आहेत, फक्त मला पारी पातळ लाटून करंजी बनवून घ्यायची आहे आणि करंजी खुसखुशीत झाली पाहिजे. त्याच्यामुळं मी याला व्यवस्थित लाटून घेतलेले आहे आणि माझ्या छोट्या करंजी असतात त्याच्यामुळं मी छोट्या आकारामध्येच पाऱ्या कट करून घेतल्या होत्या आणि लाटून घेतल्या होत्या. आता अशा करून आपल्याला सगळ्या पाऱ्यांच्या व्यवस्थित करंज्या बनवून घ्यायच्या आहेत. आता इथे मी तुम्हाला दाखवते की दुसरी पण सेम तशीच घेतलेली आहे. त्याला असं दाबून घ्यायचे तिरपे, नंतर त्याला लाटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी पिठीचा कुठेही किंवा तेलाचा तुपाचा कुठेही वापर केलेला नाही आहे, असेच मी याला लाटून घेत आहे आणि त्यामुळं का नाही मला इथे कुठेही पिठाची गरज पडलेली नाही आहे. त्याच्यामुळं पीठ मळताना जेव्हा तुम्ही मैद्याला तूप किंवा तेलाची मोहन घालताना तेव्हा कुठेही तुम्हाला पिठीचा वापर करायची गरज पडायची नाही किंवा तेलाचा, आणि तुमच्या करंज्या खुसखुशीत होतील, हे तुम्ही लक्षात राहू द्या. आता ही व्यवस्थित लाटून झाली. मी त्याच प्रोसेसमध्ये हिला पण भरून घेत आहे. मी इथे छोट्या आकारात बनवलेले आहे त्याच्यामुळं मी छोटे छोटे एक एक चमचाच भरत आहे. तुमची मोठी असेल तर तुम्ही याच्यामध्ये 2 चमचे सारण भरले तरी पण चालेल. आता याला मी व्यवस्थित कटरनी कट करत आहे. जर तुम्हाला कटरनी कट करायची नसेल तर काट्याचा चम्मच असतो त्याने दाबून दाबून डिझाईन पाडू शकता, पण मी अशा प्रकारे कट करून घेत आहे. मला अशी आवडत आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. आता इथे आपली ही पण करंजी बनवून तयार झालेली आहे. आता अशा करून आपल्या इथं सगळ्या करंज्या एक एक करून व्यवस्थित बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता मी इथे तुम्हाला दाखवते की मी इथे करंज्या किती भारी अशा बनवून ठेवलेल्या आहेत. माझ्या सगळ्या एकूण एक आकारामध्ये करंज्या तयार आहेत. तर आता ह्या करंज्या आपल्याला तळायच्या आहेत. तर आता इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवत आहे. तेल हा आपले कडकडीत गरम झाले पाहिजे आणि कडकडीत गरम झाल्यानंतर ना जेव्हा तुम्ही इथे करंजी सोडताना तेव्हा अशा बुडबुडे येतील, त्यावेळेस तुम्ही फ्लेम ही मीडियम करायची आहे. मग नंतरच्या करंज्या तुम्ही सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर मीडियम ह्याच्यावरतीच तळून घ्या. तुम्हाला मी इथे दाखवते किती छान अशी फुगली आहे करंजी. फुगली की त्याच्यातले सारण आहे ना पूर्ण करंजीमध्ये व्यवस्थित फिरते आणि त्यामुळे आपली करंजी बनवून एकदम परफेक्ट होती. आता इथे मी तुम्हाला दुसरी करंजी पण सोडून दाखवते. हे पाहू शकता तुम्ही किती छान अशी व्यवस्थित वरच्यावर तरंगत आहे आणि पलटल्यानंतर ना टम अशी फुगत आहे. म्हणजे टम करंजी फुगली की पूर्ण सारण व्यवस्थित होतं. आणि इथे तुम्हाला दिसत आहेत की वरच्या साईडने मी तुम्हाला दाखवते की लेअर सुटायला चालू झालेले आहेत. इथे मी पातळ पारी लाटूनसुद्धा लेअर आलेले आहेत. मग तुम्ही थोडी जाड ठेवली तर खूप छान लेअर पडतील जर तुम्हाला लेअरची करंजी बनवायची असेल तर. अशा करून आता इथे आपण सगळ्या करंजी व्यवस्थित तळून घेऊया. म्हणजे याला हलका ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता इथे आपल्या सगळ्या करंज्या व्यवस्थित बनवून तयार आहेत. त्यातली मी एक करंजी तुम्हाला इथे फोडून दाखवते. याच्यामध्ये बोट टाकले की पटकन आतमध्ये जात आहे. किती क्रिप्सी बनवून तयार आहे. फोडली की इझिली व्यवस्थित फुटत आहे. आणि ही करंजी तुम्ही तोंडात टाकसाल तर डोळे झाकून तुम्ही त्याचा स्वाद पण घेऊ शकता. एवढी छान खुसखुशीत झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.